कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणूक, खासदार सुरेश म्हात्रे यांची मार्केट परिसरात प्रचार रॅली. राज्यातील प्रतिष्ठित म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या 18 जागांसाठीची निवडणूक 29 जून रोजी पार पडणार आहे. यंदा या निवडणुकीसाठी 140 उमेदवार रिंगणात आहेत. हमाल माथाडी मतदारसंघातून शंकरराव आव्हाड यांची बिनविरोध निवड झाल्याने आता 17 जागांसाठी मतदान होणार आहे. निवडणुकीच्या प्रचाराचा अंतिम टप्पा असून प्रचाराने स्पष्ट राजकीय वळण घेतले आहे. राष्ट्रवादीचे खासदार सुरेश म्हात्रे यांनी महायुतीवर जोरदार टीका केली. खासदार म्हात्रे यांनी व्यापारी विकास आघाडीचे उमेदवार गिरीश पाटील, मोहन नाईक यांच्या प्रचारासाठी संपूर्ण मार्केटमध्ये रॅली काढून मतदारांशी संवाद साधला. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती हे मोठं नाव मी ऐकत आलो होतो, पण आज प्रत्यक्ष पाहिल्यावर अपेक्षित सुविधा येथे नाहीत हे लक्षात आलं. बाजार समितीमध्ये जे व्हायला हवं होतं ते झालं नाही. सत्ता आमची होती, सत्ता त्यांचीही होती, पण परिवर्तन मात्र झालं नाही. त्यामुळे आता ही वेळ आहे बदलाची. आमचा सिम्बॉल पक्षाचा नसला तरी आम्ही पॅनलच्या माध्यमातून मैदानात आहोत. एकदा संधी द्या, आम्ही जबाबदारीने काम करू, असे सांगत त्यांनी विरोधकांवर निशाणा साधला.
खरं म्हटलं तर या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मी पहिल्यांदाच प्रचाराला आलेलो आहे आणि गेले अनेक वर्ष फक्त कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याण हे खूप मोठं नाव मी ऐकतो. मला वाटतं सगळ्यात मोठी ही बाजार समिती आहे, खूप मोठी उलाढाल इथून चालतो आणि खूप मोठं कामही चालतं, परंतु इथं अपेक्षित अशा सुविधा दिसत नाही. आपण जिथेही बसलोय हाही आवार पाहत असाल तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी खरं म्हटलं तर माझ्यासाठी नवीन आहे. मला पहिल्यांदाच ह्या सगळ्या गोष्टी माझ्या समोर आलेल्या आहेत. ठीक आहे, त्या गोष्टी ते विकास कशा प्रकारे करायचा याविषयी मी नंतर बंड्या साळवी साहेब असतील, आमची शतभूबाई असतील, यांच्याशी मी चर्चा करेन. परंतु आता जी निवडणूक आहे, मी मतदारांना एवढंच आवाहन करेन की आपण वर्षानुवर्षे हे सगळं पाहतात तर कुठंतरी आपण चुकतोय का आपण बरोबर आहे. खरं म्हटलं तर मतदारांनी याचा अभ्यास करायला हवा आणि जेही उमेदवार आहेत, महाविकास आघाडी देखील भले इथं सिम्बॉल पक्षाचा नसला तरी सुद्धा पॅनल लढला जातो आणि म्हणूनच मतदारांना आवाहन करेन की एक वेळा या सगळ्या व्यक्तींवर विश्वास ठेवून तुम्ही एकदा संधी द्या. नक्कीच या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून चांगलं काम करू अशा प्रकारची मी ग्वाही देतो.